कडधान्याला मोड आणून खाल्ले की व्हिटॅमिन बी मिळतं, प्रथिने मिळतात. यासाठी आपण मूग, मटकी किंवा मसूर अशा त्याच्या पॅकिंगमधून आणलेली आहे आणि यासाठी दोन भांडी घेतलेली आहेत. यूज अँड थ्रो म्हणून वापरला जाणारा प्लॅस्टिकचा पाणी पिण्याचा पेला आणि आईस्क्रीम खायचा कप स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. 2 चमचे म्हणजे 20 ग्रॅम मटकी त्यामध्ये घ्यायची. त्यात थोडं पाणी घालून स्वच्छ धुवायची आणि ओलसर झाल्यानंतरही एक चमचाभर पाणी वर शिल्लक राहील अशा बेतानं त्याचं झाकण लावून टाकायचं. आता आपल्याला हे असंच 2 दिवस ठेवावं लागणार आहे. 2 दिवसांनी उघडलं की अशा पद्धतीने तुम्हाला छानपैकी मोड आलेले दिसतील. 3 दिवस थांबलात तरी अधिक चांगले आणि मोड येत आहेत. कडधान्यापासून आपल्याला प्रथिनं मिळतात आणि मोड आणल्यामुळे त्यामध्ये व्हिटॅमिन बी मिळतं. प्लॅस्टिकची भांडी आपण अजूनही काही कामासाठी वापरू शकतो.